नंदुरबारच्या सभेमधून पंतप्रधान Narendra Modi यांची Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांना खुली ऑफर. चार जून नंतर काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा अजित पवार आणि एकनाथ शिंदे सोबत या, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतील अशा शब्दात Narendra Modi यांनी Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांना आपल्यासोबत येण्याची ऑफर दिली. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत चालू आहे. मतदानाचे तीन टप्पे पूर्ण होऊन दोन टप्पे बाकी असताना Narendra Modi यांनी Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांना ऑफर दिल्याने राजकारणात चर्चेला उधाण आले आहे. Narendra Modi यांनी ऑफर दिल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांची जोडी महाराष्ट्रामध्ये भारी पडते का? बहुमताची गरज भासल्यास मोदी आत्तापासूनच तयारी करताय का, असे अनेक प्रकारचे प्रश्न पडत आहे. राजकारणामध्ये बैठका होतात, त्याचप्रमाणे ऑफर देखील मिळतात. परंतु Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांची परिस्थिती वेगळी आहे. त्यांच्या पक्षातील अनेक आमदार बंड करून भाजपासोबत गेले आहे. त्यामुळे Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्यासाठी ही निवडणूक निर्णायक ठरणार आहे. Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांनी सोबत येण्यापेक्षा स्वतंत्र लढण्याचा निर्णय स्वीकारला आहे. राजकारणामध्ये कधी कोणत्या गोष्टी घडतील हे कोणी काहीच सांगू शकत नाही. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.